बालपणातील शाळेतील दिवस आठवून आजही अनेक वेळा हसायला येते. त्या जुन्या गोष्टी आठवतात आणि आजही चेहऱ्यावर गोड हास्य उजळते. सध्या एक लहान मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमचे बालपण आठवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा या मुलीसोबत व्हिडिओ पुढे काय घडलं हे नक्कीच बघा. मात्र त्या अगोदरचा नवीन असाल आणि असा अनेक व्हायरल व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सदर व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका वर्गामध्ये अनेक मुलं आणि मुली बसलेले आहेत. वर्ग चालू आहे आणि शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. दरम्यान वर्गामध्ये त्या मुलीला चांगली झोप येत असून भरल्या वर्गामध्ये मुलगी डुलकी घेत आहे, तर कुणीतरी या मुलीचा व्हिडिओ बनवत आहे. त्या मुलीला इतकी काही झोप येते की ती खूप प्रयत्न करत आहे, मात्र बसल्या ठिकाणी तिचे डोळे आपोआप लागत आहेत व भरल्या वर्गामध्ये ती डुलकी देत असल्याने सर्व विद्यार्थ्यांचे त्या मुलीकडे लक्ष आहे. ती झोपेला नियंत्रण करण्याचा प्रयत्न करते, मात्र तिसऱ्यांदा डुलकी दरम्यान तिचा तोल जातो, ती खाली पडते आणि तिला जाग येते. तिला जाग येताच ती गोड हसायला लागते, कारण सर्वच मुले व व्हिडिओ बनवणारा व्यक्ती तिच्याकडे पाहत असल्याचं तिच्या लक्षात येते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक नेटकऱ्यांना हसू आवरला नाही. तेव्हा तुम्हाला या मुलीविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.